नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा डिग्रजच्या कृष्णाकाठ तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज मी सांगलीचा ब्लॉग आणलाय. सांगलीच्या गणपती मंदिरचा ब्लॉग मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तो ब्लॉग पहा. कृष्णा किनारी आपण तो भाग चालू करू. माझा हा भाग पहा आणि तुमच्या मित्रांशी शेअर करा. तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, प्रत्येक मंदिराच्या बाहेर देवाला श्रीफळ अर्पण करण्यासाठी जसे स्टॉल असतात तसे स्टॉल देखील आहेत. हा मुख्य प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर समोरच मंदिराचे आपलं विहंगम दृश्य दिसते. आणि या मंदिराची जर तुम्हाला माहिती सांगायची झाल्यास हे मध्ये जे सेंटरला आहे ते मुख्य मंदिर आहे व हा पूर्ण मंदिराचा एरिया हा 2 एकरचा आहे. मुख्य मंदिरे व बाजूला असलेली 4 उपमंदिरे आहेत. यामध्ये चिंतामणेश्वर भगवान शंकर, चिंतामणेश्वरी माता पार्वती, श्री सूर्यदेव, लक्ष्मीनारायण म्हणजे विष्णू भगवान असे 4 मंदिरे आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपणास जुन्या काळातील राजराजा रजवाड्या यांच्याप्रमाणे हे असे बांधकाम दिसतील. खरंच आता असे बांधकामे कुठे पाहायला मिळतात. लाकडामध्ये कोरीव काम अतिशय छान केलं आहे. शिवाय या जुन्या पद्धतीचे बल देखील आहेत जे जुन्या पद्धतीची आठवण करून देतात. आणि ही समोर दिसते ही श्रींची मूर्ती आहे. हे पहा मित्रांनो, संगमरवरामध्ये बनवलेली ही श्रींची मूर्ती आहे व ही श्रींची मूर्ती ही स्थानिक कलाकार भीमन्ना व मुकुंद पात्रावट यांनी तयार केली आहे.
श्री गणेश सपत्नीक रिद्धी सिद्धी.
संगमरवराची मूर्ती आपल्या समोर दिसत आहे मित्रांनो. तर मंदिराबद्दल मित्रांनो आणखी बोलायचं झाल्यास मंदिरचे बांधकाम हे काळ्या दगडामध्ये केले, जे दगड हे ज्योतिबाच्या डोंगरावरून आणले गेले व संगमरवर हे महाबळेश्वर येथून आणले गेले. या ठिकाणी आता मी तुम्हाला फिरून दाखवत आहे. या ठिकाणी 2 मंदिरे मेन मंदिराच्या उजव्या बाजूला आहेत व 2 मंदिरे मंदिराच्या डाव्या बाजूला आहेत. याचे बांधकाम मित्रांनो 1811 साली श्रीमंत चिंतामणराव पटवर्धन यांनी सुरू केले होते व 30 वर्षाच्या कालावधीत 1844 मध्ये हे बांधकाम पूर्ण झाले होते. मुख्य मंदिर तसेच ही बाजूला असणारी मंदिरे, यामुळे या मंदिरांना गणपती पंचायतन म्हणून ओळख जाते. एकूण 5 मंदिरे आहेत म्हणून. शिवाय येथे आतमध्ये कारंजा देखील केलेले आहेत की येणाऱ्या पर्यटकांना थोडंसं मन शांत वाटावं. आणि समोर बबलू हत्तीची प्रतिकृती देखील दिसते आपल्याला. मी माहिती त्याची सांगणारच आहे नंतर मित्रांनो. अशी ही 4 मंदिरं आहेत मेन मंदिराच्या बाजूने असणारी मित्रांनो. हा मुख्य दरवाजा आहे.
आणि हे मंदिर आहे मित्रांनो, गणपती मंदिर सांगली संस्थानाचे. कळस पहा किती सोनेरी कलरने झळकत आहे. नेहमी उत्तुंग आकाशाकडे पाहत असतो हा कळस. जाताना मित्रांनो भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था असते. प्रसाद म्हणजे जे लोकांची मनोकामना पूर्ण झालेल्या असतात त्या लोकांना स्वतःच्या श्रद्धेने पेढे किंवा इतरही वस्तू हे वाटत असतात. हे पहा मित्रांनो, इथून मित्रांनो जरा पुढे गेल्यावर नेहमी भरून ठेवलेली ही वाटी असते, त्याच्यामध्ये अष्टगंध नेहमी भरून ठेवलेला असतो. भाविक श्रद्धेने त्याला माथेवर लावतात. आणि त्याच्यापासून थोडंसं पुढे गेल्यावर पुन्हा एकदा मंदिराचं विहंगम दृश्य असते. आणि वैशिष्ट्य मित्रांनो, तुम्ही या मंदिरापासून 1 किलोमीटर कुठेही समोर उभा राहा, तुम्हाला ते मंदिराची म्हणजे गणपतीची मूर्ती ही दिसतेच, पूर्ण गणपती पेठेतून दिसते. या संस्थानाला हत्तीची एक धार्मिक तसे राजकीय कार्यक्रमामध्ये प्रथा आहे. संस्थान काळात संस्थानाकडे 25 हत्ती होते व नंतर संस्थान खालसा झाल्यावर ही संख्या खूपच कमी झाली. सुरुवातीला गज सुंदर हत्ती होता, त्याच्यानंतर सर्वांचा लाडका सांगलीकरांचा हा बबलू हत्ती तुम्हाला दिसतोय मित्रांनो. बबलू हत्तीबद्दल बोलायचं झाल्यास हा हत्ती सर्वांचा लाडका, तो बिहारमधून सोनपूर जिल्ह्यातून आणला गेला. तो हत्ती 5 वर्षाचा असल्यापासूनच सांगलीत आणला गेला व सर्व सांगलीकरांचा तो खूपच लाडका होता. त्याच्या अचानक निधनानंतर पूर्ण सांगलीकर खूप हळहळले, पण सांगलीकरांच्या गळातील ताईत हा बबलू हत्ती नेहमीच सांगलीकरांच्या मनात घर करून राहिला आणि राहीलच.
याच्यानंतरचा भाग अजून एक मध काढण्याचा मित्रांनो मी टाकणार आहे, त्यात तर खूपच धमाल आणि मस्ती झाली आहे, तो देखील भाग पहा. धन्यवाद.